पीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नवनिर्वाचित सन्माननीय श्री राजेंद्रजी पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, मोहोळ तालुक्यात काय विकास असतंय, काय विजन असतंय ज्या माणसानं दाखवलं ते मोहोळ तालुक्याचे माझे लोकप्रतिनिधी सन्माननीय यशवंतजी तात्या माने, ज्यांची काल भारतीय जनता पार्टीचे गटनेतेपदी निवड झाली मोहोळ नगरपालिकेचे सन्माननीय सतीशजी आप्पा काळे, ज्यांचा बाप असताना वाढदिवस कुणी घातला नाही, बाप मेल्यावरनं सुद्धा घातला नाही, पण अजून 12 दिवस वाढदिवस लांब आहे, तोवर लोक घालते ती, तोवरच लोकांच्या अंगाची आग होते आहे. असे युवकांचे हृदय सम्राट ज्यांच्याकडे बघितल्यानंतर हुबेहूब बाबुराव अण्णा दिसतात ते सन्माननीय श्री अजिंक्य राणा पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश मामा चौरे आणि मोहोळ नगरपालिकेचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, सर्व व्यासपीठावरचे पदाधिकारी, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. आमच्याकडे आमदार नसताना तुम्ही आम्हाला वाढदिवसाला पहिल्यांदा या भागात बोलवलं. लोक नाचता येत नाही पण घुंगरू लावून कुरुलघाटात फिरतात. मी पहिल्यांदा इथं बसलेल्या पैलवानाने टाळ्या वाजवल्या. मी रांगडा गडे पण तुमच्यासारखं मला डाव येत नाहीत, पण मी लोकनेते बाबुरावांच्या ज्यांनी तालीम उभा केली त्या तालमीच्या दरवाजाच्या कडेचा शिपाया पैलवान कसा पाय टाकतो ही मला माहीत आहे. समाधान पाटलांचं भाषण ऐका लागल्यावर आता वाटलं आपण ह्याच्या पुढलं भाषण केल्यावर उद्या दुसऱ्याला कोणाला तर अटॅक येईल, म्हणून मी जास्त काय बोलणार नाही. एका बाजूला या तालुक्याचे नेते ज्यांनी 15 वर्ष आमदारकी केली, ज्यांनी 10 वर्ष लोकांना निवडून आणलं, ते आदरणीय राजेंद्र पाटील साहेब एका बाजूला कार्यकर्त्याला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडणूक लढवावी आणि विचारमन बैठक करण्यासाठी एका बाजूला बैठक घेतात आणि एका बाजूला ढवाळ लागल्यासारखी जिल्हा परिषद एका बाजूला ज्याचा बाप सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटला बरोबर जिल्ह्यात काम केलं असल्याने एका बाजूला या बाजूला निवडणूक लढवतोय आणि एका बाजूला त्या बाजूला निवडणूक लढवतोय. जणू काय ह्यांच्या घरावर तुकाराम महाराजांना ग्रंथच फिरवलाय. तुमची पार्श्वभूमी 10 वर्षापूर्वी बघितली तर दरोडेखोर या यादीत नाव आहे. मुकेश अंबानी नंतर चांगल्या उद्योगपतीचं नाव बघितलं तर मित्तलचं नाव येतंय, दाऊदचं नाव बघितलं तर अरुण गवळीच येतंय आणि अरुण गवळी नंतर नाव बघितलं तर संतोष पाटील आणि उमेश पाटील नाव येते. ही तुमची पार्श्वभूमी. त्यांनी काल कुर्ले तिथं सांगितले एका सभेत की पोराला नाही जमलं तर बापानं माझ्या विरोधात निवडणूक लढवावं. उमेश पाटलाला एवढंच सांगतो, त्याचा कोण इथं खबरे असला, डायरेक्ट फोन चालू असला तर माझ्या त्याला सांगणं आहे, फटाला मुसरूट नव्हतं तवा राजीन मालक डीसीसी बँकेचं चेअरमन होतं, ही तुला माहीत असावं. तुला जन्म नव्हता तवा बाबूरावांना चंद्रकांत निंबाळकरांना 10 वर्ष आमदार केलं. ही घराण्याची परंपरा आहे. अरे तुझ्यासारख्या शंभड्या पोराला नेटक्या पोराकडून पराभव करायचा ही मागच ठरलेला आहे. आणि तू राजेन मालकाला उभा राहा म्हणतोय, त्यांच्या पोराला उभा राहा म्हणतोय. इथं राजेन मालकाचा बाळराजे पाटलाचा महाग कार्यकर्ता उभा राहिलाय, त्याच्या पायाची धूळ सुद्धा तुझ्या घराण्याच्या लायकीची नाही. ही निवडणूक कार्यकर्त्याची असते, ही निवडणूक नेत्याची नसते. ह्या निवडणुकीत पायाला भिंगरी लावून कार्यकर्त्यासाठी नेता फिरणारा कोण असेल तर ते सन्माननीय राजन पाटील साहेब, सन्माननीय यशवंत माने साहेब आहेत. निवडणूक ही कार्यकर्त्याची आहे. पायाला भिंगरी बांधून गेले 15-20 दिवस झाले, महिना झाले, शशिकांताना भारतीय जनता पार्टीत आले म्हणून आम्ही गटबाजी केली नाही. नवं जुनं मिळून जुनं बेणं घेतलं, नवीन बेणं घेतलंय, चांगल्या रानात पेरलंय म्हणून 11 नगरसेवक आले. ती काही लोक अफवा उठवते ती आमच्या विरोधातली. आता एका बाजूला विजयराज डोंगरे उभा राहणार आहे, ते मनोहर भाऊचे वारसदार आहेत. एका बाजूला एकनाथ शिंदेचा जिल्हाध्यक्ष चरण चौरे उभा राहणार आहे, एका बाजूला संतोष पाटील उभा राहायचा आहे.
मग कार्यकर्त्यांनी काय करायचं हा प्रश्न आहे मित्रांनो. एखादा जर त्याच्यातला म्हणला त्या चौघा पाच जणातला एक म्हणतोय ओबीसीचा नेता आहे, तो नगरपालिकेला उभा राहतोय, मग कार्यकर्त्याने काय करायचं? गजग खेळायचं का गजग? तुम्ही कार्यकर्त्याला तुम्ही 5 जणांपैकी किती जिल्हा परिषद सोडणार त्या नागनाथाच्या नगरीमध्ये येऊन सांगा, आम्ही तुमचा जाहीर सत्कार करतो, तुमची तयारी आहे का बघा. फक्त शशिकांत नाना ही आमच्या अगोदर विजयराज तुमच्या बरोबर होते, तुम्ही 5 वर्ष अर्थ बांधकाम सभापती दिलेला आहे भारतीय जनता पार्टीनं, खरं आहे का खोटं आहे वाघमारे साहेब? फक्त आम्हाला विरोध म्हणून दिलेला आहे. तुम्ही किती सदस्य वाढवले त्याने, पण नाना तुम्हाला शब्द आहे, देश स्वतंत्र झाल्यापासून या मोहोळ पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला नाही, पण ती फडकल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. ही राजन पाटील साहेबाचा आणि यशवंत माने साहेबाचा तुम्हाला शब्द आहे. वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. कार्यकर्ता कसा असावा याचं जिवंत उदाहरण सांगतो. शशिकांत नाना ज्या वेळेला मालकाने सतीश आप्पा यादी तयार करत होते, यादी तयार करत असताना सतीश आप्पाने सांगितलं मालकाला, मालक फक्त माझं नाव आहे का बघितलंय, जी यादी तुम्हाला करायची ती करा, मला फक्त कमळाच्या चिन्हावरच उमेदवार पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. असा जर कार्यकर्ता असला 6च्या 6 जिल्हा परिषद या भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावर येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मित्रांनो, विरोधकांना भारतीय जनता पार्टीला विरोध करायचा नाही, विरोधकांना शिवसेनेला विरोध करायचा नाही, विरोधकांना फक्त राजन पाटील आणि त्यांची 2 पोरं झाला तालुक्याचा विकासच संपला या तिघाच्या कडेने. अरे विकासाचा बोला, या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी राजाभाऊ खरेने किती निधी आणला, तुम्ही कितीपत आमदार फंड दिला, तुम्ही डीपीसी मधला किती निधी आणला, आरोग्य खात्यामधला किती निधी आणला, PWD मधला किती निधी आणला, तुम्ही क्रीडामधला किती निधी आणला, ह्याचं तुम्ही उत्तर द्या. निक्या परिवाराला टीका करून एखाद्या परिवाराला बदनाम करून जर राजकारण होत असता तर या महाराष्ट्रात दंगली घडल्या असत्या आणि त्या परिवाराला संपवून राजकारण केलं असतं. ज्या यशवंत माने साहेबांना या तालुक्याला निधी कुठला कसा आणायचा याचं ज्याला जनरल नॉलेज होतं त्या लोकप्रतिनिधीला पाडला आणि ज्याला स्वतःचा अंग सांभाळायला येत नाही त्याला तुम्ही निवडून दिलं आणि ते हात वर करून बोलतोय राजन पाटलाला राजकारणातनं उद्ध्वस्त कर, तू पहिलं चालायला शिक.
चालायला शिक. राजेन मालकाच्या माग त्यांच्या आईनं प्रामाणिकपणानं महादेवाची तपश्चर्या केलेला आहे. त्यांचा ताऊजी राजे सुद्धा असा सही सलामत बाहेर जातोय. तुझ्यासारखे अशी लय येऊन गेले ते. उमेश पाटलाला माझा चॅलेंज आहे. तुम्ही तुम्ही म्हणताय ना नरखेड गटात एवढा मोठा विकास केलाय, मग तुम्ही त्याच गटात उभा राहा, निवडून या, तिथं तुम्हाला पडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. इकडे येऊन भूलभुलया करायला लागले. ते काळूबाळू लोकनाट्य तमाशाच्या अगोदर वग असतंय, वगाच्या अगोदर गाणे असते ती. त्या गाण्यामध्ये एक मधनच कार्टून येतंय, बदलतंय. मंगला बनसोडेचा मी तमाशा बघितलाय म्हणून सांगतो तुम्हाला, मधनच कार्टून बदलतंय. तसा हा उमेश पाटील आहे. म्हणून मित्रांनो, बोलण्याला बळी पडू नका. तासाला कापडं बदलतंय ती मंत्र्यांच्या पोरांचा एजंट आहे. आमची पाटले एजंट फेजंट कोणाही नाही ते. ही बाबुरावांना खानदानी जन्मलेले ते, असे एजंट फेजंट कोणाही नाही ते. स्वाभिमानानं जगणारी पाटला आहे ते. आणि त्या भागात प्रत्येक घरात नोकरी लावले. नाना, आता एक किस्सा सांगतो तुम्हाला. एक ग्रामसेवक होता, त्याच्या बायकोनं विहिरीत उडी टाकली होती आणि ती साळी समाजात होतं. त्यावेळेला शिंदे साहेब केंद्रीय केंद्रीय गृहमंत्री होते आणि आता जी देवेंद्र कोठे आहेत का ते आमदार होते. आमदार साहेबाकडे आलते, एक तास त्या माणसाची समजूत काढत होते की भाऊजी बहीण नांदवा, तुम्हाला सोलापुरात प्लॉट देतो. मी साक्षीदार आहे त्याचा. ती काय म्हणला माहित आहे का? सगळं खरं हो, तुम्ही प्लॉट द्याचाल, पण इथली इस्टेट सगळी सोडून जावं लागते म्हणला. त्याचं कारण सांगितलं त्यानं, त्याच्या बायकोनं विहिरीत उडी टाकली होती. मग मालक काय म्हणले, तुला नांदवायचं असलं तर नांदव, तुझी जबाबदारी आहे. देवेंद्र कोटेनं शिंदे साहेबाला फोन केला आणि शिंदे साहेबांनी मालकाला फोन केला. फक्त त्याला एवढंच सांगितलं त्या पुरीच्या आईबापाला, उद्या जर पुरीनं कमी जास्त केलं तर तुम्ही जबाबदार आहे, माझ्या गावातला माझा मुलगा जबाबदार नाही. त्या मुलीला नोकरी होती विशेष, मालक म्हणले असते घ्या, पण एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ देत नाहीत, ही जबाबदारी त्यांच्या घराण्याची आहे. उगं कोणाला बी संघ घ्यायचा, फॉर्म भरायचा आणि तालुक्याला इस्तू लावायची, ही त्यांच्या घराण्यात संस्कार नाहीत. ही परंपरा बाबुराव अण्णापासून आहे, ही कुणाला बी मिळत नाही. येड्या म्हणा, लोकनेते बाबुराव अण्णांच्या पत्नी बाईसाहेबाचं निधन झाल्यावर ना या गावात मुस्लिम समाज आवर्जून मी सांगतो, त्या भागातल्या लोकांनी रमजान सुद्धा केला नाही, कुठला सण सुद्धा केला नाही. अरे तुझा बाप मेला तर शेजारी भावकीतल्या लोकांनी कोंबड्या कापून खाल्ल्या, ही तुझ्या अवकात. अरे त्यांची कशाला बराबरी करतोय? घराघणेच नोकरी लावलेली आहे त्याने. एखादा नाना त्या भागात तुम्ही गेला का नाही मला माहित नाही, त्यांच्या हाताखाली एक कमिटी आहे आणि एखादं पोरगं वयात वारलं, त्याचं पोरगं 11वी 12वीला जर असलं आणि भेटायला गेलं तर त्या कमिटीला सांगतात, ए ह्याचं शिक्षण पूर्ण झालं आणि माझी गाठ घे. आणि ती लोक मालकाला सांगतात ह्याचं शिक्षण पूर्ण झालंय, त्याला नोकरी लावण्याची जबाबदारी घेतात आणि एक रुपया घेत नाही ती, म्हणून लोक पुण्य करते. अरे ज्या वेळेला बाबूराव अण्णाच्या काळात ज्या मुलीचं लग्न झालं, त्या मालकांच्या रावसाहेबांच्या काळात ज्या मुलींची लग्न झाली, बाई वारल्यानंतर परदेशातनं 22 मुली भेटायला आल्या अण्णाच्या घरला. ही त्यांचा घराणा आहे. घरागणेश नोकरी लावणं, घरातल्या माणसाला उभा करणं, परपंच उभा करणं ही त्यांच्या घराचे संस्कार आहेत. तुझ्यासारखी टाकून दिलेली बाप नरखेडला मेलाय नाना आणि पुण्यतिथी मोहळत घालतो, एवढा अक्कलवान बाप. मी विरवडचा आहे, माझा बाप इथं विरवडमध्ये पुण्यतिथी घालाव का सोलापुरात घालाव, कुठे घालाव? विरवडमध्ये भाव भावकी ही बापाचं आस्ती इथं वर्ष सरा झाल्यावर पुण्यतिथी मोहळत घालतोय, एवढा शान आहे. अरे उद्या तू अजित पवार जर म्हणला बारामतीची 50% इस्टेट तुला, तू सरळ म्हणशील सुरेश पाटील माझा बाप ना, अजित पवारच माझा बाप आहे. ही तुझ्यात आणि त्यांच्यात फरक आहे. मित्रांनो, अजून आपल्याला लय बोलायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये कर्म येत नाही तर मालकाचा प्रोटोकॉल आहे, पार्टी सोडून काही नसतंय. आता एखादी गोष्ट आम्ही लय फडाला बघितलं, सांगितलं जातं आपण भाजपमध्ये आहे, त्यामुळं त्यांच्या जो सर्वे येईल ते 4-5 नावं देतात, नाना तुमच्या पार्टीचा सर्वे असतो, त्याच्या ज्याचं नाव येईल त्याच्या मागं आपण खंबीरपणानं राजीन मालक यशवंत तात्या, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील आणि भारतीय जनता पार्टी ताट मानानं उभा करायच्या येणाऱ्या जिल्हा परिषद समितीला जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचा ताकदीनिशी सगळ्याने, रवी पैलवान सगळ्याने प्रचार करायचा आहे. आणि या मोहोळ तालुक्यावर भारतीय जनता पार्टीचा कमळ या चिन्हाचा ध्वजा फडकावून या महाराष्ट्रामध्ये जशी मोहोळ तालुक्यामधली अनगर नगर पंचायत महाराष्ट्रामध्ये पहिली बिनविरोध देणार आपण झालो, तसं या सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिली पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावून देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण आणि शशिकांत नाना आणि या तालुक्याचे अध्यक्ष सतीश आप्पा काळे, राजेंद्र पाटील साहेब, यशवंत माने, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील यांचा हात बळकट करण्यासाठी आपण आजच्यापासून एक दिलानं कामाला लागावे अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.